girnar परिक्रमेचा मार्ग हा पूर्णपणे जंगलातून जातो. तीन डोंगर चढणे आणि उतरणे, त्यात तीव्र चढ आणि अतितीव्र उतार असे स्वरूप. रस्त्यात कुठेही धर्मशाळा नाही की कुठे झोपी जाण्यासाठी गादी उशी, पाणी पिण्यासाठी नळ नाही की खाण्यासाठी हॉटेल. चारी बाजूने घनघोर जंगल, उंच झाडे, झावळ्या, मोठे मोठे वृक्ष यामधून दत्तभक्त परिक्रमा करत असतात. ही परिक्रमा कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा या पाच दिवसात करतात. घनदाट जंगलातून जाणारा मार्ग हा काटेकुटे, दगडे यांनी घेरलेला आहे. परिक्रमा मार्गावर कसल्याही सुविधा नसताना श्रद्धस्थ भक्तमंडळी उत्साहाने आणि श्रद्धेने हा मार्ग सोपा बनवितात. परिक्रमेला सुरुवात झाल्यावर बारा किलोमीटरवर जिनाबाबा की मढी हे स्थान येते. मागील शतकात girnar येथे जिनाबाबा नावाचे अवलिया होऊन गेले. त्यांची एक चिलीम आहे अद्याप येथे, त्या चिलमीतून ते आत बाहेर करत होते असे म्हणतात. यांची समाधी व धुनी येथे आहे. येथे परिक्रमावासींसाठी गरमागरम भोजन या संस्थांतर्फे उपलब्ध असते. शेकडो तरुण यासाठी विनामोबदला राबत असतात. थोडे पुढे छोटीशी नदी लागते, सरनू नावाची. त्यात बरेच जण स्नान करतात. तेथून पुढे आठ किलोमीटरवर मालवेला हे स्थान लागते. मालवेला येथे आंब्याची अनेक झाडे आहेत. girnar पर्वताचा हा मध्यभाग आहे. तेथून पुढे आठ किलोमीटरवर बोरदेवीचे स्थान आहे. अतिशय रमणीय असे हे स्थान आहे. विग्रह आणि मंदिर दोन्ही नितांत सुंदर आहे. परिक्रमेतील शेवटचा टप्पा हा बोरदेवी ते तलेटी हा मार्ग परिक्रमावासीयसाठी अतिशय सरळ आहे. तलेटी म्हणजे girnar पर्वताच्या पहिल्या पायरीजवळ आल्यावर ही परिक्रमा पूर्ण होते. एकूण अडतीस किलोमीटर अंतर आहे परिक्रमेचे. काहीजण पहाटे पाचवा निघून संध्याकाळी सात पर्यंत पूर्ण करतात, आपल्या चालण्याच्या स्पीडवर अवलंबून आहे, तर काहीजण दोन दिवसात करतात. स्थानिक भक्तजन चार दिवस परिक्रमेत असतात. एक रात्र तरी जंगलात मुक्काम आवश्यक आहे, म्हणजे परिक्रमा परिपूर्ण होते. girnar यात्रा व girnar परिक्रमेबाबत घ्यावयाची काळजी. एक गिरनारला पादुका दर्शनासाठी जाताना पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन महाराजांना शरण जावे आणि म्हणावे की मला घेऊन चला. त्याआधी पहिल्या पायरीजवळील चढवावा मारुतीचे दर्शन घ्यावे व गुरुशिखर चढण्यासाठी शक्ती द्यावी यासाठी प्रार्थना करावी. दोन चालण्यासाठी चांगली चप्पल किंवा बूट घ्यावा, स्पोर्ट्स सँडल उत्तम, आणि त्यावर दहा ते पंधरा दिवस चालण्याचा सराव करावा. तीन सॉक्स पायात घातले तर पायात थंडी वाजत नाही. चार साधारण रात्री अकरा वाजता चालायला सुरुवात करावी, म्हणजे उन्हाचा त्रास होत नाही व पहाटेच्या प्रसन्न वातावरणात पादुकांचे पुढे नतमस्तक होता येते. अंदाजे पाच तास लागतात. पाच कपडे सुटसुटीत असावे, जीन पॅन्ट अथवा नेहमी घालतो तशी पॅन्ट नसावी. सहा स्वेटर आणि कानटोपी बरोबर असावी. साधारण सहा हजार पायरी नंतर पहाटेचा गार वारा असतो. सात हातात काठी घ्यावी, त्याने चालण्यासाठी मदत मिळते. तीस रुपये दर, त्यातील वीस रुपये परत मिळतात. आठ पाण्याची बाटली घ्यावी, रस्त्यामध्ये पण मिळते. त्यात इलेक्ट्रल पावडर टाकली तर तरतरी येते. इलेक्ट्रल पावडर व ग्लुकोज पावडर प्रत्येकांनी घ्यावे. पाहिले तीन हजार पायऱ्या खूप घाम येतो, त्यावेळी खरी गरज भासते. नऊ खिशामध्ये खडीसाखर, गोड गोळ्या घेणे. दहा कमरेला पाउच असेल तर उत्तम. अकरा सुरुवातीपासून वर पादुकापर्यंत कुठेही टॉयलेट नाही हे लक्षात ठेवावे.
बारा. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांनी निकॅप ठेवावी, उतरताना त्याचा खूप उपयोग होतो. पुढील भागात.